नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुढीपाडव्याच्या सर्व शेतकरी बंधूंना हार्दिक शुभेच्छा. ही गोल्डन सुपर व्हरायटीची रोपं व पुरंदर सिलेक्शनची सुद्धा रोपं बनवलेली आहेत. ज्या गरजूंना एक महिन्यानंतर रोपं लागणार आहेत त्यांनी अठ्ठ्याण्णव साठ अडतीस झिरो दोन सदुसष्टला कॉल करा किंवा तुमचा इंस्टाग्रामवर नंबर टाकला तरी चालेल, तुम्हाला कॉन्टॅक्ट होऊ शकेल. या क्वालिटीची एकदम सुपर टॉप लेवलची रोपं, घरगुती रोपं स्वतः बनवलेले आहेत आणि शंभर टक्के रोपासंग मार्गदर्शनसुद्धा मोफत भेटेल. धन्यवाद.